सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पिंपळगाव ते गोंदे या सहा पदरी महामार्गावर काँक्रिटीकरणाचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. मात्र या कामामुळे वाहनधारकांना फटका बसत असून काल सोमवारी ओझर येथे 10वा मैल चौफुलीपासून मुख्य महामार्गासह सर्व्हिस रोडवरील वाहतूक ठप्प झालेली होती. तब्बल 3 तास ही वाहतूक ठप्प झालेली होती. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि स्थानिक पोलिसांना कोणतीही पूर्वसूचना न देता रस्ते बंद करण्यात आल्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागला. काल सोमवारी सकाळपासूनच 10वा मैल चौफुलीवर वाहतूक कोंडी जाणवू लागलेली होती. दुपारनंतर वाहतूक वाढल्यानं मुख्य महामार्गासह दोनही बाजूच्या सर्व्हिस रोडवरील वाहतूक ठप्प झाली. द्राक्ष हार्वेस्टिंगचा हंगाम सुरू असताना 10वा मैल चौफुलीवर वाहतुकीचा बोजवारा उडाला. रुग्णवाहिका देखील या वाहतुकीत अडकून पडलेल्या होत्या. जानोरी पालखेड या ठिकाणी असलेल्या प्री कुलिंग युनिटकडे जाणाऱ्या कंटेनरची 10वा मैल चौफुलीवरूनच ये जा असते. सध्या पिंपळगाव ते गोंदे या राष्ट्रीय महामार्गावर काँक्रिटीकरणाचं काम सुरू असून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे याचं नियोजन आहे. वाहतूक कोलमडल्याची माहिती मिळाल्यानंतर ओझर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण धनवडे, जितेंद्र बागुल, पांडुरंग पाटील कर्डक आदींसह जिल्हा वाहतूक शाखेच्या पोलिसांनी 10वा मैल चौफुलीवर जाऊन वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केला. परंतु वाहनांच्या दूरपर्यंत रांगा लागलेल्या असल्यानं पोलिसांना मोठी कसरत करावी लागली. सोमवारी काल दुपारनंतर अचानक 10वा मैल चौफुलीवर वाहतूक ठप्प झाल्यानं नाशिककडे येणारी वाहने अडगावपर्यंत थांबलेली होती. तब्बल 3 तास ही वाहतूक कोंडी झालेली होती. ओझरकडून येणारी वाहतूक ओझर येथील पंचशील नगरपर्यंत ठप्प झालेली होती. महामार्गाच्या मुख्य रस्त्यासह सर्व्हिस रोडवरील दोनही बाजूंना वाहनांच्या 5 किलोमीटरपर्यंत रांगा लागलेल्या होत्या. वाहतूक कोंडीचा फटका रुग्णवाहिकांना देखील बसलाय. ओझरकडून नाशिकला जाणाऱ्या अनेक रुग्णवाहिका ओझर, खेरवडी, सिद्धपिंपरी मार्गाने गेल्या, तर नाशिककडे येणाऱ्या रुग्णवाहिका DRDO मार्गे जऊळके विमानतळ रोड, 100 एकर मार्गानं ओझर पिंपळगावकडे गेल्या. रात्री उशिरापर्यंत वाहतूक कोंडी ही कायम होती. अझर कादरी, nashik news, Ozar.